अभंगाच्या गुह्यचिंतनामध्ये प्रवेश करताना सुरुवातीला एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न असा आहे की इसवी सन बाराशेच्या कालखंडापासून आपल्याकडे katha kirtan नामयज्ञ सोहळे सुरू आहेत. गेल्या खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर अनंत वर्षापासून या मातीलाही अध्यात्माची हीच परंपरा आहे. मग तरीही आदरणीय प्रवीण दादांनी खऱ्या अर्थानं पाहिला गेलं आणि सबंध खऱ्या अर्थ पाहिला गेलं आदरणीय आमदार साहेब, आदरणीय खासदार ताई या सगळ्यांनीच एकत्र येऊन एवढ्या सुंदर नामसंकीर्तनाचं आयोजन का केलेलं आहे किंवा खरंच आजच्या समाजाला नामसंकीर्तनांची गरज का आहे? कारण लक्षात घ्या महाराज, या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, पण वास्तव जीवन हे फक्त मनुष्याला मिळालेलं आहे. पण जगावं कसं हे मात्र समजलेलं. तुम्ही काही टेन्शन मध्ये का? दीड हजार रुपये वेळेत येणार आहेत, काळजी करायचं कारण नाही, फक्त बोलत चला. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह आम्हाला मिळाला पण कळाला नाही. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कोणती योनी पहा महाराज, प्रत्येक योनी आडवी आहे पण चालायला मात्र सरळ आहे, आणि एवढा एकच सरळ आहे पण चालायला आडवा आहे. सप्ताहात आला तर सप्ताहच बंद पाडतोय. माणसानं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं जे कार्य करतं ते म्हणजे नामसंकीर्तन असतं. या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणजे शासन करणारी जी व्यवस्था आहे, जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा. पण त्याच्या मनामध्ये तो गुन्हा करण्याचा विचारच कधी येऊ नये म्हणून त्या संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. आणखी सोपं आपल्या भाषेत सांगू का, गुड्डी गड्ड्यासोबत पळून गेली तर तिला शोधून आणणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण आमच्या मुलांच्या आणि मुलींच्या मनामध्ये असे विचारच कधी येऊ नये म्हणून त्यांच्या संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. देह हे काळाचे, धन ते ते मनुष्याचे काय आहे. लक्षात घ्या महाराज, येताना तुम्ही मी काही आणलं नाही, जाताना काही नेणार. तुमच्या डोक्यात एकच चाललंय महाराज, तुम्ही पाकिट नेणार आहे. कारण लोक फक्त आमच्यावर राहिला येतो. पण लक्षात घ्या, आज आपलं काही आहे हा सुद्धा तुमचा आणि माझा भ्रम आहे. पण हेच वाक्य अध्यात्मशास्त्र आधारे जर पाहिलं तर येताना घेऊन आलोय ते तुमचं माझं प्रारब्ध आहे. आज करतोय ते आपलं वास्तवात क्रियमान कर्म आहे आणि घेऊन जाणार आहोत ते तुमचं माझं संचित आहे. मग संचिताचं गाठोडं जर आज व्यवस्थित बांधायचं असेल तर आजपासून आपली कर्म आपल्याला आदर्शवत करावी लागतील आणि कर्म जर आदर्शवत करायचे असतील त्यासाठी संस्कार अत्यंत महत्वाचे आहेत. आणि आज मितीला संस्कार व्यवस्थेचं या सबंध जगाच्या पाठीवरील सगळ्यात मोठं आदर्श विद्यापीठ जर कोणतं असेल ते म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि म्हणूनच आजच्या समाजाला
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरे रूप होय अंग हरे रूप होय अंग हरे
लक्षात घ्या महाराज, अध्यात्मशास्त्राधारे जर पाहिलं तर मुक्ती म्हणजे मोक्षाकडे राजमार्ग म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि आजच्या तरुणाईच्या दृष्टीनं जर विचार केला तर वैचारिकतेचं आदर्श विद्यापीठ म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि म्हणूनच आजच्या समाजाला एवढ्या सुंदर नाम पंढरीची गरज आहे. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, खरं तर आज जो अभंग आपण चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं अभंगाला फक्त आपण अनुमोदन देणार आहोत. कारण अभंग सोडवणं ही क्रिया मुळात नेमकी, कारण महाविष्णूचा अवतार सखा माझा किंवा तुका विष्णू नोहे, मग ज्या परमात्म्यानं खऱ्या अर्थानं त्यांच्या मुखामधून हे अभंग आलेले आहेत त्यांना सोडवण्याची मुळातच आपली पात्रता नाही. त्या अभंगांना खऱ्या अर्थानं आजच्या कालानुरूप आपण अनुमोदन देण्याचं खऱ्या अर्थानं कार्य करणार आहोत. आणि आज चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला अभंग मागणी या प्रकरणातील आहे. पण संतांनी केलेली मागणी हा खऱ्या अर्थानं वास्तव वर्तमान जीवनासाठी उपदेश आहे. आणि आज तुकोबारांची परमात्म्याकडे मागणी अशी आहे, देवा मला द्यायचं असेल तर हे दान दे की मला तुझा विसर पडता कामा नये. मग प्रश्न क्रमांक एक असा निर्माण होतो की खऱ्या अर्थानं परमात्म्याचा विसर, त्याच्या नामाचा विसर का पडू नये? लक्षात घ्या महाराज, सोपं करून समजून घेऊयात. जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत तुमची माझी प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. अठ्ठावन्न वर्ष फाटकी लुंगी लावून तुम्ही चाळीसगाव, नाशिक, मुंबई, पुण्यात नोकरी केली आणि अठ्ठावन्नला रिटायर्ड होऊन पाच पन्नास लाख घेऊन तुम्ही चाळीसगाव मध्ये आले. आता प्रत्येक गावात एक टोळी आली, बाबा तुमच्या इथं आहे का नाही माहीत नाही, पण रिटायरमेंट नंतर कोणी पाच पन्नास लाख घेऊन गावात येऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत ही टोळी सोडित नाही.
या रावसाहेब, बसा रावसाहेब, तुमच्यासारखा माणूस चार गावात नाही रावसाहेब. फुगला रावसाहेब, मारली कुदळ, पंचवीसशे स्क्वेअर फूट गेले पंचवीस, सहाच महिने गेले, तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही रावसाहेब. थोडीशी गरज आहे द्या रावसाहेब, आणखी चार महिने गेले मोकळा रावसाहेब. पंचवीस लाख बंगल्यात गेले, पंचवीस लाख पाहुण्या रावल्याने जिरवले, तुम्ही झाले मोकळे. महाराज हे माझं वाक्य नाही. अहो दारावरच्या कुत्र्याला जर भाकर मिळाली नाही तेही शेजारच्या घरात डोकवल्याशिवाय राहत नाही. महाराज सांगतात, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे. कारण जोपर्यंत तुमच्याकडून फायदा आहे समाज तुम्हाला जवळ करणार आहे. ज्या दिवशी आपल्या जवळचा फायदा संपला जवळचे दूर करणारे. आजच्या कलियुगातील वास्तव रीत आहे. आता पुढचे दीड तास मनोमन बसल्या जागेवर काही प्रश्नांची उत्तरं शोधत चला, कारण चाळीसगावचं गोकुळ करण्याचं काम आता आदरणीय स्मिताताईंनी आणि आदरणीय खऱ्या अर्थानं मंगेशदादांनी हाती घेतलेलं आहे. पण आता खऱ्या अर्थानं या मातीचं गोकुळ होत असताना त्याचा जर स्वर्ग करायचा असेल तर आपल्यालाही आपल्या घराचं गोकुळ करावं लागेल. आणि आपल्या घराचं गोकुळ करण्यासाठी काय करावं लागेल हेच आजचं चिंतन आहे. विठ्ठल लक्षात घ्या महाराज. आता सुखासाठी बंगला बांधला, पण वास्तवात विचार करा, सुख मिळालं? आता सुखासाठी बायको केली तिथे मिळतच नाही म्हणा. आता का तुमच्या का बरं आहे? खायचं बरं आहे महाराज. आता मागच्या चौकातून पुढच्या चौकात येईपर्यंत पस्तीसचे पस्तीस नवरदेव पाहिलेत. तो भंडारा पालटून उठू उभा राहतो बा, आपल्या चांगं पडतो काय. पण जाऊ द्या, मध्यस्थी चांगला होता, त्यांना मिळाली. आता मध्यस्थींचेच दिवस बरे आहेत, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं आता सध्या ज्यांनी ज्यांनी मध्यस्थी करतायत ना लग्नांमध्ये, त्यांनी जमिनी घेतल्यात. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं मध्य चांगला होता, मिळाली. अडीच लाख हॉलला भाडं दिलं, साडेतीन लाखाचा डीजे आणला, रात्रभर सगळ्या मित्रांना एकत्र करून व्हॉट्सअप व्हॉट्सअपला एस एम एस टाकून फुलाची गाडी सजून वाजत गाजत दुसऱ्या दिवशी जी बायको घरी आणली तीच तुम्हाला आणि मला काय म्हणती? आता आम्ही काय येगळे का महाराज? तुमच्या पुढं आल्यावर बोलतो ना, सप्त्याला सात दिवसांनी घरी गेल्यावर सोपं आहे. तीच तुम्हाला ना मला काय म्हणती? तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती, बायकोच्या प्रेमाचा हात काय. आता खरं सांगा, काळजावर हात ठेवून, सुखासाठी बायको केली बरोबर ना? सुख मिळालं? उत्तर इथं देऊ नका, अकरा नंतर घरी जायचंय. सुखासाठी पप्या जन्माला आला, तोच म्हणतो माझ्या पप्पानं माझ्यासाठी काहीच प्रॉपर्टी कमवून ठेवली नाही. सुखासाठी गुड्डी जन्माला आली, दोन पतपेढ्यांचं कर्ज काढून तिला पुण्यात विद्यापीठात पाठवली. ती कॉलेजच्या गेटवरूनच गड्ड्याला घेऊन गेली तर परत गावात आडनाव बदलून आली.
सुखासाठी बांध कोरले ही तर नवीनच टोळी आली बुवा. तुमच्याकडे ऐकणं माहीत नाही, पण कोणत्याही गावात किंवा कोणत्याही शहरात जा, आम्ही कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र यायला तयार आहोत. पण महाराज, दोन रक्ताचे भाऊ जर एका विचारानं जर एकत्र यायला तयार नसतील तर मग कोणता अध्यात्म आम्ही जिवंत ठेवलंय याचा मात्र विचार करावा लागेल. महाराज, तुम्ही लहान होतात ना, तुम्ही लहान होतात ना, अरे दोन भाऊ जर शाळेत निघाले, दप्तर तुझ्या पाठीवर की दप्तर माझ्या पाठीवर, यावरून दोन भाऊ एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण वर्गात बसल्यानंतर मांडीला मांडी लावून बसत होते. अरे तेच दोन भाऊ जर संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला गेले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं का आईचं तोंड माझ्याकडं, यावरून एकमेकांशी भांडत होते, एकमेकांचे केस सोडत होते, पण चाळीसगाव पोलीस स्टेशनला जाऊन कधी एकमेकांवर केस टाकत नव्हते. तेच रक्ताचे भाऊ आज काहीच न पिकणाऱ्या गुंठावर बांधासाठी आणि one R K one B H K फ्लॅटसाठी जर एकमेकांवर कुऱ्हाड घेऊन धावत असतील तर आम्ही कोणता अध्यात्म आमच्या अंतकरणात रुजवलंय याचा मात्र विचार करावा लागेल. महाराज, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण ऐकलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण वाचलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण पाहिलंय. पण या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे, तुम्ही आम्हाला पाच पाच सहा सहा लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यानंतर जर लक्ष्मण भैया किंवा राम भैयांवर केस टाकण्याचा विचार अंतकरणात येत असेल, तेवढ्या गोड रामकथा आम्ही शिकलो काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. का तर रामायण तुम्ही बारकाईनं अभ्यासाव, रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतांमधलं प्रेम दिसतं. आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला वीस संवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची? सोन्याची. इथं एक तोळा घ्यायचं म्हणलं तरी सोन्याच्या बाप्पा बरोबर वर्षभर भांडावं लागतंय. ते लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात चौदा वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर चौदा वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला तर रामायणामधून आपण आपल्या तालुक्यात येऊयात. बांध करून बंगला बांधला, एक तरी माणूस सापडेल? बांध करून आणि फ्लॅटचे वाद निर्माण करून मुलाचं शिक्षण पूर्ण केलं, गाडी घेतली, एक तरी माणूस सापडेल? तुम्ही आजूबाजूला नीट नजर टाका, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी मुलांचं शिक्षण आणि स्वतःचे व्यवसाय घडवले, त्यांनी फुटभर बांध कोरण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी बांध कोरण्यात आपलं उभं आयुष्य घालवलं त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा या वादात ओढून नाहक पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून पुढची सुद्धा एक पिढी बर्बाद केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, आज तुम्हाला मी सगळ्यांना एक प्रश्न विचारून जातो. आम्ही कितीही बांध कोरले आणि कितीही वाद प्रॉपर्टीवरून घातले तर तलाठी भाऊसाहेबांच्या कपाटात सातबारे कधी बदलणार आहेत का, याचा मात्र नक्की विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, या बांधांवर बसल्या, एका ताटात जेवल्या, त्या बांधावरून भांडल्या आणि शेवटी त्या बांधात मिसळून गेल्या. तुम्ही मी काय अमरपट्टा घेऊन आलो? एक दिवस जर त्याच मातीत जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात रुजलाय याचा मात्र विचार करावा लागेल. महाराज, आता खऱ्या अर्थाने इथं जेवढी ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमचा मुलगा म्हणून आज तुमच्या पायावर डोकं टेकून या सोहळ्याच्या निमित्तानं आजच्या कीर्तनातली पहिली विनंती करून जातो. कारण खऱ्या अर्थानं मंगेदादांचं कार्य मी जवळून अनुभवलंय, खऱ्या अर्थानं पाहिलंय. तरी समाजाच्या कल्याणासाठी आदरणीय वाहकताई असतील, आज समाजाच्या कल्याणासाठी कार्य करतात, या मातीचं नंदनवन करण्यासाठी कार्य करतात. पण घराच्या चार भिंतीच्या आतमध्ये आपलं घर सुद्धा गोकुळ झालं पाहिजे, यासाठी आपण काही प्रयत्न करणं आता गरजेचं आहे. म्हणून आज खऱ्या अर्थानं हात जोडून इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींच्या चरणावरती आज एक खऱ्या अर्थानं विनंती करून जातो. कारण मंगेदादांचा जनता दरबार मी वारंवार पाहिलाय आणि जनता दरबारामध्ये सगळ्यात जास्त केसेस जर कोणत्या असतील त्या प्रॉपर्टीच्या आणि फुटभर जमिनीच्या बांधांमध्ये कुटुंबाची होणारी वाताहत आहे. आणि म्हणूनच ज्येष्ठ मंडळींना एक विनंती करतो, मागच्या पिढ्यांपासून या जमिनीच्या बांधांचा वाद तुमच्यापर्यंत पोहोचलाय. चाळीसगावला परमात्म्याची कृपा आहे. पाणी आणि कपाशी आणि एकीकरण जर पाहिलं तर जमिनीच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीनं इथला शेतकरी प्रगल्भ आहे. पण याच दृष्टीनं जर बारकाईने विचार केला, गेल्या काही वर्षापासून चाळीसगावच्या मातीमध्ये आता एकरी पंचवीस ते तीस लाखापर्यंत जमिनीचा भाव गेला. म्हणून तर खऱ्या अर्थानं या फुटभर बांधांचे वाद प्रकर्षानं आता पुढे आलेत आणि या फुटभर जमिनीच्या बांधांच्या वादामध्ये तुमचं सुद्धा निम्म आयुष्य निघून गेलंय. पण याच वादात काय खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या पुढच्या तरुणाईला सुद्धा ओढतायत, या युवा पिढीलाही ओढताय. आणि युवा हा शब्द जर उलटा वाचला तो होतो वायू. वायू सारखं तुफान काळजात घेऊन फिरणारा तो म्हणजे युवा. त्या वादळाला जर आम्ही योग्य मार्ग दिला, ते वादळ मंगेदादांसारखं क्रांती केल्याशिवाय राहू शकत नाही. पण जर त्या वादळाचा मार्ग चुकला तर मात्र सुनामी आल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच गरम डोक्याची मुलं जेव्हा या वादामध्ये पडतात, प्रॉपर्टीच्या वादामध्ये त्यांच्या हातून एखादा गुन्हा घडतो आणि पोलीस स्टेशनची केस अंगावर पडते, तेव्हा ते नोकरीपासून सुद्धा कायमचे दूर जातात आणि शिक्षणापासूनही कायमचे दूर जातात आणि पुढची सुद्धा एक पिढी उद्ध्वस्त होतीये. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, या निमित्तानं आज तुम्हाला सगळ्यांना मी एक प्रश्न विचारून जातो. ज्या फुटभर बांधांमध्ये जेवढे पैसे आमच्या आजपर्यंत गेले, मग ते तहसील कार्यालय असू द्या किंवा कोर्ट कचेरी असू द्या, त्यातला एक टक्का तरी उत्पन्न आम्हाला त्यातून मिळाले का?
पण तोच फुटभर बांधांमध्ये जाणारा पैसा, माझं एक वाक्य लिहून ठेवा, चाळीसगाव वेगानं औद्योगिकरणाच्या दिशेनं जात आहे. हाच तुमचा पैसा जो आज तहसील कार्यालय आणि कोर्ट कचेरीत जातोय, तोच पैसा येणाऱ्या काळात जर तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांच्या व्यवसायासाठी वापरू शकलात तर माझं एक वाक्य लिहून ठेवा, येणाऱ्या वीस वर्षाच्या काळात तुमची हीच लेकरं ज्ञानाच्या आणि स्वतःच्या कष्टाच्या बळावरती त्याच बांधाच्या पलीकडे दोन एकर जमीन स्वतः कर्तृत्वाने विकत घेतल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला एक विनंती करून जातो. खऱ्या अर्थाने इथे ही जी बसलेली वयस्कर पिढी ना महाराज, ही फक्त डोळे मिटेपर्यंत स्वाभिमानानं घरात दोन वेळचं जेवायला मिळावं म्हणून तुम्हाला काहीच बोलून दाखवत नाही. पण हीच वयस्कर पिढी तुम्ही रात्रीचे सगळे झोपल्यानंतर रात्रीच्या बारा वाजता आपल्या हुंदक्यांचा आवाज घरात कुणाला येऊ नये म्हणून डोक्याखालची उशी तोंडात घालतीये आणि अंगावर चादर घेऊन आतल्या थांबसून रडतीये. का? तुमच्या माझ्या माय बापाचं जीवन कत्र आठवून पहा. अरे तुमचा माझा हा बाप वयाच्या वीस वर्षापर्यंत आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला, आपल्या बहिणींच्या लग्नाची कर्ज फेडत राहिला. एकविसाव्या वर्षी त्याचं लग्न झालं, एक वर्ष त्यानं सुखाचा प्रपंच केला आणि तुमचा माझा जन्म झाला. ज्या दिवशी तुमचा माझा जन्म झाला ना, त्या दिवसापासून या बाईनं बाई पण सोडून उभ्या आयुष्यासाठी आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप तुमच्या माझ्यासाठी जळत राहिला. अरे या चाळीसगावच्या चौकामध्ये गाव त्याला भिकारी म्हटलं, पण तो सगळ्यांना सांगत राहिला, लाख मी आज पैशानं गरीब असेल पण माझी लेकरं माझे कोहिनूर हिरे, एक दिवस ते माझा काळ बदलल्याशिवाय राहणार नाही. आता उतारवा येईपर्यंत बसलेल्या प्रत्येकाने इथे एक व्यावहारिक विचार करा. या दोघांचं आयुष्य होतं, दोघांनी एकमेकांसाठी जगायला हवं होतं, पण आपल्या लेकरांच्या सुखासाठी, आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी ते स्वतःसाठी कधी जगलेच नाही. पण आता उतारवय आलं, गुडघ्यांची कुरकुर सुरू झाली, हातात काठी आली, नजर अंधुक झाली आणि कधीच एकमेकांसाठी न जगलेल्या त्या दोघांना आता मात्र आधारासाठी एकमेकांची गरज वाटू लागली. मात्र त्याच वेळेस काहीच न पिकणाऱ्या गुंठ्यावर बांधासाठी दोन रक्ताच्या भावांमध्ये वितुष्ट आलं. जशी आम्ही सात बाऱ्याची फाळणी केली, जशी आम्ही one R K one B H K फ्लॅटची फाळणी केली, तशी आज आम्ही आम्हाला जन्म देणाऱ्या आई वडिलांची सुद्धा फाळणी करायला लागलो. आज आई एका भावाकडं आणि तो बाप एका भावाकडं राहणार असेल आणि तो बाप त्या माऊलीकडे पाहून तीन वर्ष लवकर आधी मरणार असेल आणि ती माऊली त्या बापाकडे पाहून दोन वर्ष लवकर आधी झुरून मारणार असेल. तुम्ही दर महिन्याला काय पण दर दिवशी जरी पंढरीची वारी केली तर परमात्मा मला स्वर्गात काय नरकात तरी जागा देईल का, एवढा विचार या सोहळ्याच्या निमित्तानं करू शकलो तरी मला वाटतं आपला सबंध सोहळा सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
आणि माझ्या बहिणीनं तुम्हालाही एक प्रश्न विचारून जातो, कारण येताना आता समृद्धी जवळ आहे आणि आता कन्नड हायवे चांगला वेगानं घडलाय आणि चाळीसगावचे रस्तेही आता फार सुंदर झालेत आणि बारमाही पाण्यामुळे जमिनीतले येणे प्लॉटही तुमचे वाढू लागलेत. म्हणून विचारतो, तुम्हाला भाऊ आहे ना? कारण तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण आहात म्हणून विचारतो. तुम्ही तुम्हाला भाऊ आहे ना? भाऊ आहे ना? त्या भावाला भेटायला तुम्ही रक्षाबंधनला गेलतात ना? त्या भावाला ओवाळताना तुम्ही सांगत होता, अरे सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवाळण्याचा. जसा कृष्ण आहे द्रौपदीस तसा लाभलासी तुम्हाला, ओवाळते भाऊराया औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर शिवचरित्राचं पानन पान शिकवतं. पण जी बहीण रक्षाबंधनला आपल्या भावासाठी राखी आणि भाऊबीजेला रुमाल घेऊन जात होती, हळूहळू येणे प्लॉटची जमीन आता पंधरा लाखापर्यंत गुंठ्यात गेली. म्हणून तीच बहीण आता जर राखीसोबत पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन आपल्या भावाकडे हिस्सा मागायला येत असेल तर माझ्या बहिणीने तुम्ही कितीही मार्गशीर्षचे उपवास केले आणि कितीही श्रावणी सोमवार केले आणि कितीही नवरात्रात चपला काढून उपवास केले तरी तो परमात्मा तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा मिळत देईल का, एवढा विचार या निमित्तानं करू शकलो तरी आपल्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल,
विठाला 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 विठाला.
कारण लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं धर्मशास्त्र सांगतं या जगातील प्रत्येक नातं एका पिढीपर्यंत सम्यक आहे, पण बहीण भावाचं नातं मात्र पुढच्या तीन पिढ्यांसाठी सम्यक आहे. कारण खऱ्या अर्थानं ज्या दिवशी तुमच्या मुलीचं लग्न झालं ना, तुमची लेक तुमच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तिच्या वडिलांच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तेवढी मामाच्या कुशीत गेल्यानंतर हमसून हमसून रडली. कारण मामा हा तिचा फक्त मामा नव्हता, तिच्या जीवनामध्ये प्रत्येक संकटात उभा राहणारा तो तिच्या हक्काचा मित्र होता. पण तोच तिच्या जीवनातला हक्काचा मित्र मात्र गुंठावर प्रॉपर्टीसाठी आणि तुटपुंज्या नोटांसाठी आम्ही दूर करणार असू तर परमात्मा आम्हाला जवळ करेल का, एवढा विचार या निमित्तानं करू शकलो तरी आपल्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे महत्वाक्य आहे. मूळ मुद्द्यावर येतो महाराज. आता सुखासाठी घर बांधलं, घर तुम्ही तुमच्यासाठी बांधलं का मुलांसाठी बांधलं का महाराजांच्या नाव करायचंय?
मुलांसाठी. कारण ज्या दिवशी बाबा तुम्ही घर बांधायचं स्वप्न पाहिलं त्या दिवशी वीट होती साडेतीन रुपये ठोकळा आणि स्टील होतं बावीस रुपये किलो. पण ज्या दिवशी तुम्ही घर बांधून पूर्ण केलं त्या दिवशी वीट होती साडेतेरा रुपये ठोकळा आणि स्टील होतं बासष्ट रुपये किलो. म्हणजे एक घर बांधण्यासाठी जवळपास तुमच्या जीवनातली तीस वर्ष गेली, बरोबर? मग पप्यासाठी घर बांधायला तुमच्या जीवनातली तीस वर्ष गेली. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह आम्हाला मिळाला. बरं, या देहाचा क्षणाचाही भरवसा नाही.
क्षणभंगोर नाही भरवसा,
आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ महर्षींसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आपल्या या मातीमध्ये होणाऱ्या प्रत्येक सप्ताहामध्ये आजपासून ही सवय लावूनच घ्यायची महाराज, कारण ही सगळी मंडळी म्हणजे आपल्या संप्रदायाचं गोड वैभव आहे. एक दिवसीय कार्यक्रम असू द्या किंवा नामसप्ताह असू द्या, एक फोन केला का ही सगळी मंडळी धावत येतात. याचा अर्थ या सगळ्या मंडळींचं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मग त्यांनी कोणतंही प्रमाण घेतल्यानंतर त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपलं आहे का हातनूरकरांचं आहे? मग आजच नाही, आपल्या सप्ताहातही सुरुवात झाली पाहिजे. कोणतंही प्रमाण झालं या सगळ्या मंडळींसाठी जोरदार कडावून टाळ्या झाल्याच पाहिजे. कारण लक्षात घ्या महाराज, हा देह क्षणभंगूर आहे, कारण याचा क्षणाचाही भरवसा नाही. असा क्षणभंगूर देह तीस वर्ष आम्ही फक्त पप्यासाठी एक घर बांधायला घालवला, बरोबर? मग जर तुमच्या जीवनातली तीस वर्ष तुम्ही पप्यासाठी दिलीत तर तुम्ही गेल्यावर तुमचा लाडका बाबा म्हणेल का आपल्या वडिलांनी आयुष्याची तीस वर्ष या घरासाठी घातली, मग त्यांना शेवटच्या आंघोळ आपण आपल्या बेडरूम मध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायको लादी पुसून घेईल. तुम्ही घर लाखाचं काय पण कोटी जरी बांधलं, एकदा तुटक्या खाटेवर गरम पाण्याचा हा देह बाहेर आला की त्या घराशी आपला कायमचा संबंध. मग सुखासाठी घर बांधलं, बरोबर, पण वास्तवात सुख मिळालं. आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? सहा पत्र्याखाली अग्निडाग देईपर्यंत बायको आपली. आता एखादी ताई म्हटली महाराज व्यासपीठावर असं का बोलले, मी गेल्यावर चर्चा नको, कारण त्या टोळ्या हल्ली वाढल्यात.
खऱ्या अर्थानं लक्षात घ्या, फक्त एकच करा दादा, पुरावा म्हणून पुढच्या पंधरा वर्षासाठी आपल्या चाळीस गावमध्ये सतीप्रथा परत चालू करून पहा. दूध का दूध पाणी का. आता सुखासाठी पप्या जन्माला महिला मंडळ, पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही आणि नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावण पाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावण पाटीच्या आणलेल्या गोड पोळ्या जोपर्यंत खऱ्या अर्थानं चौकात वाटल्या जात नाही तोपर्यंत पप्या आपला. पण एकदा पहिल्या श्रावण पाटीच्या गोड पोळ्या आपण वाटल्या, महिला मंडळ तिथून पुढे पप्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत विठ्ठल.
नोय तुझा परिवार, नोय तुझा परिवार,
मागे पुढचे सगळे शांत, मागे एकदा जोरदार काढून टाळ्या होऊन जाऊ देत महाराज. कारण सायकोलॉजी असं सांगते, बसल्या जागेवर कोणती गोष्ट आपण एकवीस वेळा केली व्यक्ती ती मरेपर्यंत विसरत. आपण बारापर्यंत आलोय आणि हे वैभव जर आपण जपलं नाही, कारण जाणीवपूर्वक मी यासाठी सांगतो महाराज, थोडी थंडी जर वाढली तर आपण डबल ब्लँकेट घेऊन झोपतो, पण पहाटेच्या तीन वाजता इंद्रायणीच्या घाटावरती स्वतःच्या घामाचे थेंब त्या शाईपुडीत मिसळले, म्हणून ही अखंड साधना आहे. आणि खऱ्या अर्थानं स्वतःला मनाच्या विरुद्ध जाऊन, मनाला खऱ्या अर्थानं इंद्रियांना ताब्यात घेऊन स्वतःच्या खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीवरती नियंत्रण ठेवलंय, म्हणून हा स्वर आहे, ही सरस्वतीचा आशीर्वाद आहे आणि तो जपणं आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण खऱ्या अर्थानं ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत तो मृगजळ समान. कारण सुखासाठी पप्या जन्माला आला, पण तांदूळ पडले, पप्या आपला राहिला. बोलत चला. सुखासाठी बांध कोरले, तेही आपले किती दिवस आहेत महाराज?
एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळं गाव जेवलं की चौदाव्या दिवशी आपला लाडका बाप्या आपल्या मृत्यू दाखला घेऊन ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेत गेल्याशिवाय राहत. आणि एकदा तहसील किंवा खऱ्या अर्थानं किंवा तलाठी भाऊसाहेबांनी आपल्या मृत्यू दाखला पाहिला की तलाठी भाऊसाहेब सात बारावा आपल्या नावाला कंस केल्याशिवाय राहत. मग ज्यासाठी अख्खा अट्टाहास प्रॉपर्टीचा होता तीही आपली किती दिवस आहे? मोजून चौदा दिवस आहे. म्हणजे ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत, कसाही करा शेवटी तो नश्वरच आहे. पण इथून पुढे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो प्रवास आहे तो टाळून या देहातील चैतन्याला जर मूळ विसावा घ्यायचा असेल, नश्वर देहाला एकमेव साध्य आणि साधन तो म्हणजे भगवान परमात्मा ईश्वर आहे. आणि कलियुगामध्ये जर नामाधारे तो आपलासा करून त्याचा विसर पडला नाही तर या देहाचं कल्याण आहे. म्हणून तर आजच्या अभंगात त्या परमात्म्याचा आणि त्याच्या नामाचा विसर पडू नये हीच तुकोबारायांची.